नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून 300 कोटीच्या मदतीचा अनोखा विक्रम रचला गेला आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रियांच्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येतं. गेली 2 वर्ष 1 महिन्यांमध्ये तब्बल 36,000 पेक्षा अधिक दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांच्या शस्त्रक्रिया या मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करण्यात आल्या असून यासाठी तब्बल 301 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क असून यासाठी रुग्णांनी तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा हे विनम्र आवाहन देखील या निमित्तानं आम्ही करत आहोत. तसेच या कक्षातून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आता मुंबईत मंत्रालयात येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. या टोल फ्री क्रमांकावर आपण कॉल करून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मिळवू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करून आपण अर्थसहाय्य मिळवू शकता. धन्यवाद.